मिटिंग झाली त्याच्यात आश्वासन दिले त्याच्यातून काही मागण्या मंजूर केल्या पण जी आर निघाल्याने नंतर मशाल आंदोलन केलं आणि आता हे रक्तदान आंदोलन करतो आहे आणि मग दोन तारखेपासून अजितदादांना त्यांची दादागिरी शेतकऱ्याची आणि मजुराची त्यांनी कशी संपवली ते सांगासाठी दोन तारखेला आम्ही त्यांच्या गावात जाणार आहोत तिथं मोठी सभा घेऊन ते सगळे चिरफाळ बजेटचं आम्ही करू मग पंकजाताई नंतर संजयजी राठोड नंतर आमचे बाळासाहेब पाटील आणि पुन्हा मग सी एम साहेबाच्या घरी येणार आहोत आम्ही चटणी भाकर घेऊन उद्योगपत्यांची मानसिकता फक्त धार्मिक आणि जातीच्या नावावर लोकांना खेळवत राहायचं खऱ्या कष्टकरी काम करी माणसाला बाजूला ठेवायचं रोज आत्महत्या होतय लक्ष नाही बिलकुल बेदखल आहे बेरोजगार मरतय सगळ्या शिक्षणाचं वाटोळं झालंय तो पंधरा मार्च जी आर काढला एक विद्यार्थी कमी असला तर सात शिक्षक गायब आहे काय चांगलं चाललंय देशामध्ये एखांद कारण सांगावं आणि म्हणून यांचं लक्ष वेधासाठी रक्त सांडून नाही तर रक्तदान करू तुम्ही मतदानात फसवलं आणि म्हणून अन्नदात्यासाठी आमचं रक्तदान आहे त्या दिव्यांग बांधवासाठी रक्तदान आहे जेले दोन पाय नाही हात नाही डोळे नाही फडणवीस साहेबाचा पगार निवडून आले तेव्हा पंचावन्न हजार होता आणि आता साडेतीन लाख झाला तुम्ही वाळून घेतला दिव्यांगाने मात्र हजार रुपयात पंधराशे ठेवलंय ही माणूस की नाही हो याले माणूस की थोडी म्हणतोय छत्रपतीचं नाव घ्यायचं याचा मोठा पुतळा उभा करायचा प्रभू रामचंद्र जय श्रीराम म्हणायचं आणि सगळं वाटोळं रावणाच्या रावणं करून ठेवायचंय तुम्ही थोडी लाज वाटली पाहिजे का नाही लाज नाही वाटली पाहिजे झाली उद्योगपत्यांचे कर्ज माफ होत असेल तर अन्नदाता जो, हो जो आपल्यासाठी अन्न पिकतो त्याचं कर्ज माफ करायला सरकार कुठं का थांबते आहे लाडक्या महिन्यांच्या योजने तीनशे यो तीन तीन साडेतीनशे कर्ज केंद्रातलं बजेट सांगतो पन्नास लाख कोटीचं बजेट आहे एक लाख कोटीची फक्त तरतूद आहे आणि मागच्या वर्षीच्या म्हणजे अठरा एकोणीस आणि बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस असं जर मिळून काढलं तर सोळा लाख कोटी फक्त दोनशे तीनशे उद्योगपत्यांची कर्ज माफ केली राईट अप केलं एक लाख कोटीचं म्हणजे ते डुबल तिथून पैसा येतं कुठं पैसा तर सामान्य माणसातून गेला ना पेट्रोल पंपावर पेट्रोलचे भाव पंधरा रुपये वाढले डिझेलचे पंधरा रुपये वाढले या सात वर्षात सात वर्षात जगाच्या व्यासपीठावर चाळीस टक्के कच्च्या तेलाचे भाव कमी झाले मग कमी झाले तर वाढले कसे वाढल्यावर सात कंपनीनं सात लाख कोटी कमावले आणि केंद्र सरकारच्या बजेटमध्ये चाळीस लाख कोटी गेले आमच्या खिशातून गेले ना सामान्य माणसाच्या आजही अप्रत्यक्ष कर म्हणजे इन्कम टॅक्स सोडून आम्ही वीस लाख कोटी देतोय भारत सरकारले आमचीच मागणी पूरी करत नाहीये काय भलाय सांगा ना सोयाबीनचे भाव पडले कापसाचे भाव पडले दहा बरोबर परवडत नाही पिकवा काय सरकारनं का तुमच्यासारखे धंदे करायचे सगळे सगळे ना आमदार खासदारच व्हायचं म्हणजे बरा राहीन जगून चांगला कृषी मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन केलं आहे तुम्ही पण तरी काही अजून जाग आली नाही काय कारण आहे आता पुढच्या टप्प्यात तुम्ही घरासमोर करून करणार माहित आहे का जात आणि धर्म त्यांनी पक्का पकडून ठेवला त्यांना शेतकरी ठेवलाच नाही आम्ही आंदोलन करतो आहे पण शेतकरी हिंदू झाला मुसलमान झाला तेली झाला माळी झाला पाटील झाला काय काय त्याला करून ठेवलंय सगळं चुटकून ठेवलं त्याच्या त्याच्यानं तो शेतकरी मुळात राहिला नाही आणि त्यांच्यावर त्याचा विश्वास आहे धर्मावर जात के नाम कर पुरा फेल कर देंगे आम्ही म्हणायचं इडा पिळा जाऊ दे बडीचं राज्य येऊ दे इथं बडीच खतम करून टाकला राज्य याचा तर प्रश्नच नाही राहील आणि मोजरीला मग सात तारखेपासून अन्न त्याग आंदोलन सुरू करेल वाटतं त्यागाचीच वेळ गेली हो येणारच आहे तेवढे तर हे बेश्रम आहेच रक्तदान करून एक चांगुलपणा असतं प्रत्येक माणसामध्ये कशाला चांगलं म्हणावं कशाला वाईट म्हणावं आता हे पोलीस लोक आम्हाला इथे अळवलं आता समोर केलंय असतं तर काय वाईट झालं असतं रक्तदानाच आहे ना बाबा साहेब स्वतः आले भेट घेऊन गेले त्यांनी सांगितलं की आम्ही मिटिंग लावू आखरी आंदोलनाची ही प्रवृत्ती वाढली पाहिजे चक्क जाम करून रक्त सांडून गोटमार करून न करता रक्तदान करून गेलेल्या आंदोलनाला तर तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे उलट पण ती माणूस की उरली नाही या देशामध्ये तिथे काश्मीरले चार पाच शिपाई असते तर हल्ला झाला नसता ते दोघ जण मारले असते पाकळे पण तिथं तुम्ही हजर राहिले नाही शहा अधिक म्हणतोय चूक हो गई हमारी कोणाच्या कानपडीत मारायचं आता आम्ही तर सीमेवर पेक्षा तर इथल्या देशात जास्त लोक मरतात दरवर्षाचा आकडा आम्ही पाहतो दोन एक लाखाच्या वर जात आहे शेतकरी आत्महत्या आहे बेरोजगाराच्या आत्महत्या आहे बाकीच्या अधिक कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या आहे काही कंत्राटी कामगार आहे त्यांची आत्महत्या आहे काय कोण सुरुळीत आहे सामान्य माणसासाठी आमचं बजेट सा तिसऱ्या नंबरवर आलं जगाच्या तिसऱ्या नंबरवर आपला अर्थसंकल्प देशाचा तरी आत्महत्या होतं लाज नाही वाटत का यांना मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये दोन वर्षाच्या तुलनेमध्ये दोन लाख कोटीनं आमचं बजेट वाढलं बजेट वाढलं पण शेतकऱ्यासाठी नव्वद हजार कोटी ठेवले कर्नाटक सरकारनं तीन लाखाच्या कोटीच्या बजेटमध्ये पंचेचाळीस हजार कोटी ठेवले शिका थोडेसे त्यांच्याकडून कुठेतरी आंदोलन जे आहे ते अन्य त्यापर्यंत जाईल